आपण ह्यावेळेस जे दृश्य बघत आहोत ते चौदा चारी अर्थात पिंपळसकडे जाणाऱ्या रस्त्यावरती डॉक्टर दिघोळकर हॉस्पिटल व नव्यानेच झालेली साई वीरभद्र प्लाझा या बिल्डिंगच्या समोर चारीमध्ये किती मोठ्या प्रमाणावर हा कचरा आणून टाकण्यात आलेला आहे. हा कचरा निश्चितच परिसरातील नागरिकांनी आणून टाकलेला आहे. हा कचरा भविष्यामध्ये चौदा चारी अंडरग्राऊंड केलेली आहे. या चारीमध्ये जाऊन पाईप ब्लॉक होऊ शकतात. इतक्या मोठ्या प्रमाणावर हा कचरा आणून टाकण्यात आलेला आहे. परिसरातील नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे की आपल्या आसपास कोणीही कचरा आणून टाकणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. जर असे झाले नाही, असे केले नाही तर राहता शहर व परिसरातील कचरा निश्चितच कमी होणार नाही. ज्या अडगळीच्या जागा आहेत त्या प्रत्येक स्थानिक नागरिकाने, व्यावसायिकाने आपल्या आसपास स्वच्छ ठेवला पाहिजे. आपल्या दुकानच्या समोरचा, आपल्या ऑफिसच्या समोरचा, आपल्या व्यावसायिक ठिकाणच्या समोरचा कचरा हा डस्टबिनमध्ये ठेवून ज्यावेळेस आपल्या परिसरात घंटागाडी येते त्यावेळेस घंटागाडीत देणे गरजेचं आहे. तसेच असेही लक्षात आलेले आहे की आपल्या परिसरातील, आपल्या आसपासच्या गावातील जसे की पिंपळस, साकुरी या परिसरातील काही व्यावसायिक येऊन राहता परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा टाकतात, त्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.